जय सुपोजी महाराज. नमस्कार, माझं नाव दीपक आहे आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आज जातो आहे सुपो पळशीला. आता सुपो पळशीची यात्रा आहे. पौष महिन्याच्या प्रत्येक रविवारी ही यात्रा असते. तर आम्ही सगळे यात्रा दर्शनासाठी चाललो आहोत. सध्या येरडीच्या पुलाकडे थांबलो आहोत. हे बघा, हा येरडीचा पूल आहे आणि ही अगदी सुंदर अशी पूर्ण नदी. मी पूर्वीही तिकडनंच सुरुवात केली होती. आता तिकडे पाणीच पाणी आहे. आज सोबत ताई आहे, आई आहे, भाचे आहे माझे, जावई आहेत. आई, पहिला असा पूल होता हा पहिला, म्हणजे आता मोठा झालाय. आधी पूल होता म्हणा, पण अगदी छोटा आहे ना. हा, असं आम्ही थोडं थांबलो होतो इथे ब्रेक घेऊन आणि आता पुढे मग आम्ही आसलगाव बाजार आणि मासलगाव बाजारमधून सुलाज मार्गे तिकडे सुपो पळशीला जाणार आहोत. आम्ही ॲक्च्युली भंडाऱ्याच्या मळ्याकडून आलो. इकडे पार्किंग केली आहे. खरं इकडे पार्किंग नाही आहे, पण समोर जाण्यासाठी रस्ता नाही आहे. गर्दी खूप आहे सध्या. आता आम्ही दर्शनासाठी आज जाऊ. Thank you. इकडे भंडाऱ्याच्या मळ्यामध्ये भंडारा केला जातो आणि मग ते रोडग्याचा जो नैवेद्य असतो तो मग सुपो महाराजांना इकडे नेला जातो आणि मग भंडारा सुरू होतात. गर्दी खूप होते. आई आहे, बहीण आहे,
आणि हळू हळू आरामशीर काढ.
स्वरा आहे, सगळे आहेत. चला जाऊया आणि आता दर्शन घेऊया. आणि आम्ही सुपोजी महाराज संस्थानाकडे येऊन पोहोचलो आहोत. हे बघा, गर्दी बघा किती आहे आणि गर्दी याच्यापेक्षाही खूप जास्त आहे खरं तर. समोर तुम्ही ते पाहू शकता. अगदी आम्ही आत्ता सध्या पोहोचलो आहोत. आता इथनं पूजेचे थाडे घेऊया आणि मग सुपो महाराजांचं दर्शन घेऊया. इकडे फ्रेश होण्यासाठी थांबलो आहे थोडं. इकडे वॉशरूम आहे या भागामध्ये. चला जाऊयात आता. मागच्या वेळेस मी त्या भागातनं आलो होतो तिकडून असं, तर या भागामध्ये अर्ध्या मार्गातूनच त्यांनी रस्ता डायव्हर्ट केला तिकडे आणि मग या मळ्याकडून जो रस्ता आहे तो तिकडनं आलो. मंदिरात जाण्यासाठी निघलो आहोत आम्ही आणि आता पूजेचे थाडे घेऊया आणि मग मंदिरात प्रवेश करूया. इथे बरेच दुकानं लागतात बघा. नारळ फूल घेऊयात आपण.
गर्दी बघा, गर्दी. आपण इथनं पूजेचे थाळी घेऊया, नारळ आणि सुंदरपैकी फूल आणि पूजेचं साहित्य, आणि मग दर्शन घेऊया. मला एक पूजेची थाळी द्या ना आज. हा, फूल द्या, नारळ आणि आज चढवायचं आहे मला सुपो महाराजांना, हे चढवायचं आहे म्हटलं. नमस्कार. तर आपण यात पूजेचं साहित्य घेतलं आहे. आता आपण निघूयात, दर्शनासाठी जाऊया. हे बघा, या भागात ना इकडून जातो आपण.
धन्यवाद.
नमस्कार. चला, ही दर्शनासाठीची लाईन आहे बघा. या भागामध्ये भरपूर गर्दी आहे आज, भरपूर. चला, आम्ही निघलो आहोत मंदिरात दर्शनासाठी. चला चला, आज फारच गर्दी आहे.
गर्दी ना खूपच गर्दी आहे आज.
हा, खूप खूप गर्दी आहे. म्हणजे आम्ही आसलगावकडनं आलोत ना, तर तिकडे तिकडे हा ते इथे मागे आहे.
आई तुमची घ्या घ्या आपल्यासोबत पुढे जमणार नाही.
चला चला लवकर, हा फास्ट चला. तर तिकडे आसलगावला पण ट्रॅफिक जाम लागला होता.
हा हा हा, इकडे इकडे लय व्हायला आखरी पब्लिक हे अशी अशी काढली आणि हे अशी घातली.
हो ना, हा हा, असे डायव्हर्ट केली ना तिकडनंच.
हा हा
आता इथनं पण तुम्ही पूजेचं साहित्य घेऊ शकता, खाण्यापिण्याचंही घेऊ शकता, पण मी आधीच घेतलं.
हा हा
जे ते चपलांचं स्टँड आहे तिथनंच घेऊन घेतलं.
हा बा हा बा, हे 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 पब्लिक काढली इकडून या ह्या.
हां हा, इथनं पण येत आहे है ना.
हा
आता संस्थानात आपण हां इकडनंच आहे रस्ता. हे बघा खेळणी,
हा वा वा.
हे सगळी लाईनच आहे सगळीकडून तुम्हाला जे दिसत आहे ना. आता आपण संस्थानामध्ये येऊन पोहोचलो आहोत. नमस्कार, <laughs> thank you very much. दादा आणि आई पण आली आहे. आई आहे, हे देवकर दादा आहेत. चला, सर आहेत. नमस्कार. नाही हो, या ना इकडून हो, बाजूला हो.
चला चला, आता आपण देवालयात येऊन पोहोचलो आहोत. हा देवालयाचा जे सभामंडप आहे, आईचं दर्शन झालं. चला आत जाऊन दर्शन घेऊया. गुरुजी नमस्कार, कसे आहात? चढवा हा देवांना. हो हो, एकच मिनिट हा. सुपो महाराजांचं दर्शन घ्या, वंदन करा.
तर दर्शन घेऊया संत श्री सुपोजी महाराजांचं. वंदन करा, नमस्कार करा. बघा किती सुंदर रूप आहे आणि असंख्य फुलांनी त्यांना सजवलं आहे. अगदी खाली पाहणार तुम्ही तर इथे विठोबा दिसतील तुम्हाला, त्यानंतर श्री गणपती आहेत आणि मग अगदी फुलांची कितीतरी आरास आहे श्री संत सुपो महाराजांना, सुपोनाथांना. आणि अगदी सुंदर असं हे यात्रेनिमित्तचं दर्शन तुम्हा सगळ्यांसाठी. वंदन करा, नमस्कार करा. जय श्री सुपोनाथ.
श्री संत सुपोजी महाराज देवालयाचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत अरुण दादा. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आणि आम्ही ॲक्च्युली बाहेर पण भेटलो होतो, आता दादा आतमध्ये आले, म्हटलं आपण त्यांचा एक छोटासा व्हिडिओ घेऊया. दादा, यात्रा सुरू आहे, काय सांगाल?
यात्रेमध्ये भाविक भक्तांकरता बऱ्याचशा सुखसुविधा आम्ही संस्थांकडून केलेल्या आहेत.
अगदी खरं आहे.
हां, त्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त, भंडाऱ्याकरता पाण्याची व्यवस्था व मुबलक जागा आम्ही व्यवस्था केलेली आहे.
हां हां, डेफिनेटली. नाही, यावेळेसचं नियोजनही अगदी सुंदर आहे, म्हणजे गर्दी जास्त होणार नाही असं सगळीकडे केलंय.
सुंदर आहे. हो सर, सर एक मिनटं.
प्रशासन सुद्धा इकडे आहे, पोलीस प्रशासन आहेत, तसंच पोलीस निरीक्षक नितीन पाटील सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मला आत्ता म्हणजे सध्या यात्रेचा दिवस आहे, पौष महिन्याच्या प्रत्येक रविवारी ही यात्रा असते.
हं.
आत्ता आजच्या रविवारबद्दल सांगा ना, म्हणजे गर्दीत कसं मॅनेज काय केलं जातं इथे?
आता या पौष महिन्याच्या प्रत्येक शनिवारी लोक इथं मुक्कामी येतात आणि मुक्कामी येऊन नंतर मग रविवारी दर्शन घेऊन, आंघोळ करून दर्शन घेऊन जात असतात.
हां. हम्म.
त्या दृष्टीने आम्ही आसलगाव फाटा जो आहे, नांदुरा जळगाव रोडवरती आसलगाव आहे, आसलगाव फाट्यावरती आम्ही आमचे वाहतूकचे अंमलदार तसे पोलीसचे अजून काही लोक ठेवतो, जेणेकरून तिथून लोकांना त्रास होणार नाही किंवा वाहतुकीचा नियमन व्यवस्थित होईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे पुढे ज्या ठिकाणी भंडाऱ्याची लोकं जमा होतात, वेगवेगळ्या त्यांच्या मानता असतात, त्या ठिकाणी आम्ही वाहतुकीचे लोकं ठेवलेले आहेत.
हम्म.
तसंच काही साध्या वेशामध्ये पण लोकं ठेवलेली आहेत.
हम्म.
आणि या ठिकाणी गर्दीमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघत असणार, आता प्रत्येक ज्या ठिकाणी एंट्री गेट आहे, प्रत्येक जिथं जिथं एंट्री गेट आहे त्या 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 ठिकाणी आमचे पोलीस अंमलदार आहेत, अधिकारी आहेत.
हम्म. पोलीस कर्मी आहे आणि खूप चोख बंदोबस्त आहे खरं तर.
हो.
रस्ते डायव्हर्ट केले आहेत, खूप सुंदर, मला छान वाटलं इथे. Thank you very much माहितीसाठी. धन्यवाद. Thank you sir. अच्छा, तुम्ही ना पायऱ्यांना आलात ना की असं या भागातलं दर्शन होतं तुमचं?
नाही, नमस्कार करा. आता इथे विठोबा रखमाई आहे, त्यांचं एक फक्त थोडंसं दर्शन घेतो मी. एक मिनिट. इथे विठोबा रखमाई आहे, त्यांनाही नमस्कार करा. सुपो महाराजांचे पादुका आहे, नमस्कार करा, वंदन करा. तुमच्या सगळ्यांचं आहे याच्यामध्ये. चला
झालं.
सर, सर श्री सुपोजी महाराज संस्थानाचा हा सभामंडप आहे आणि यात तुम्ही गर्दी बघा. इथनं मुखदर्शनही होतं, पादुकांचंही दर्शन होतं आणि देवालयातही जाता येतं. या भागातनंही येता येतं आणि वर जाता येतं. गर्दीच गर्दी आहे. चला, देवस्थानाचे सेवाधारी, पदाधिकारी सगळे सगळे आहेत इथे. आणि हे देवस्थान एवढं सुंदर प्रकारे हे फक्त यांच्यामुळेच चालतं. सगळ्यांचा सहभाग आणि एवढं सुंदर मॅनेजमेंट इथे होतं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. Thank you very much. एक दाखवा ना मला. हे बघा, हा ना सुपो महाराजांचा अंगारा आहे, त्याला विभूती सुद्धा म्हणतात. आणि त्याची यात बांधून आहे गाठ बांधून काळा धागा असं हे लहान मुलांच्या हातामध्ये बांधतात. तिकडची मान्यता आहे की त्यांना भीती वाटत असेल काय काय तर ते दूर होतं, तर ते हे आहे. चल ठेवते. सुरेश राखोंडे दादा आहे आणि मला पूर्ण संस्थान त्यांनी आज दाखवलाय. Thank you very much दादा. निघालो आहोत दर्शन घेऊन बाहेर. महाराजांचे, महासिद्ध महाराजांचे फोटो सुद्धा घेऊ शकता. सुंदर असे फोटो आहेत आणि देवी देवता तुम्हाला इथे मिळतील. त्याचबरोबर पूजेचं साहित्य सुद्धा मिळणार. नमस्कार.
नमस्कार.
चल, खाण्यापिण्यासाठीच बघा शेव, दराबा, दराबा, दराबा शिंगाड्याच्या पिठापासून तो बनवतात. मुक्ताईनगर, हा माहिती आहे मला, माहिती आहे.
हे इकडे झाला, आता पत्रे बांधायचे आपल्याला.
हो ठीक आहे. याला पत्री असं म्हटलं जातं.
हा
ते बांधून मग मी बाहेरचं दाखवतो. हे बघा, इकडे महाराजांच्या अंगाराच्या पत्री बांधल्या जातात. तर ते इथे आहे,
हो,
ते मागून हात कोणी टाकते ना मग.
त्यात फुलही असतं.
काय माहित नाही झालं.
हॅलो,
माहित हे ऐकते
कुठला आहेस? हरसोडा. ए, तुमच्याकडे पण महादेवाचं मंदिर आहे ना सुंदर हरसोड्याला?
माहित नाही.
मी घर सोडायलाही आलो होतो. खरंच कर्मी आहेत सर्व. आणि इथे आहे मेडिकल कॅम्प इथला संस्थानामध्ये प्रथमोपचार केंद्र. हा फायनल रस्ता हरवलेले लोक आले आहेत आता परत दिसले. चला आई कुठे आहे?
हो येऊ राहिले संगीता आई.
मी समोर निघून आलो होतो आणि दिसलंच नाही. झालं आई दर्शन? चला तुमचं झालं दर्शन? कुठले आहात?
तांदूळ
चांदूर बिस्वा. प्रत्येक यात्रेला येतं. चला चला, झालं तुझं दर्शन? तुम्ही कुठले आहात? अच्छा, बडोदा.
हो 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 हो.
नेहमी येता यात्रेला? अरे वा छान. आज जास्तच गर्दी आहे युट्यूबवर. सुपो महाराजांचं दर्शन तर झालेलं आहे, आता यात्रा दर्शन करूया आपण. यात्रेत काय काय मिळतं हे मी तुम्हाला दाखवतो. थोडी खरेदी. हे बघा लाईन बघा, एक मिनिट हा. हे बघा लाईन किती लांबून लागली आहे. चला आम्ही सगळ्यांना इकडे पापड वगैरे खातो. तू काय खातोय बा? समोसा. जसं जवळ दिवस वाढतोय ना गर्दी खूप होते. इकडे पण गर्दी आहे. यात्रा दर्शन करायचं आहे पण आधी पेट पूजा. आता इथनं यात्रा सुरू झाली आहे. हे काय काय वस्तूंचे सगळे दुकानं लागले आहेत. सो एक एक करून तुम्हाला मी दाखवतो. जसे काका काय काय विकत आहेत बघा महिलांचे.
ते घ्यायचं का पोंगा? ते काय घेतात दुसरं पाहू आपण. ते आहे तुझ्याकडे.
खरं तर इकडून येता येतं असं आतमध्ये, आणि मग इकडनं हे यात्रा आपण पाहू शकतो. या भागामध्ये गाड्या वगैरे काय काय. आम्ही आता यात्रा दर्शन करणार आहोत. हे बघा आता स्वरासाठी काय काय विकत घेतात. यांच्याकडे बघ तोरण वगैरे पण मिळतात. ते विणलेले सगळे.
चला, इथे बॅग वगैरे मिळत आहेत, गृह सजावटीच्या गोष्टी आहेत, तोरण आहेत, दिवे आहेत, रांगोळीचे पण आहे, <laughs> घड्याळ आहेत मुलांसाठी, छोट्या मोठ्या एव्हरीथिंग, भांडे आहेत. महिलांसाठी बरेच शॉप्स आहेत. मी या भागात नाही आलो होतो बहुधा. हॅलो, नमस्कार. पण तेच मुंगीचं आहे. इथे पण आहेत काही दुकानं, बाहुले वगैरे मिळतात. मी यात्रा दर्शनाच्या आधी तुम्हाला दाखवलं होतं, पण आता अगदी मी परिवारासोबत आलो आहे आणि आईला खरं तर आम्ही तिकडे माझे वडील ज्या शाळेमध्ये होते जिल्हा परिषदेच्या तिकडेही जायचं होतं, तर पाहूया तिकडे जाता येतं की नाही. हे सुंदर सुंदर समया आहेत आणि देवतांच्या प्रतिमा सुद्धा आहेत. गव्हाचं मुरमुर आहे, ते गव्हाचं मुरमुर आहे. बाहुल्या, बाहुले, कॅमेरा कॅमेरा, हा हे बघ. पिशवी पिशवी. तुम्ही जेवढं जमेल तेवढी यात्रा दाखवतो आहे हा, कारण ही यात्रा मी ऑलरेडी दाखवली आहेच. मला तर जायचं आहे शाळेमध्ये, म्हणजे शाळा बाहेरूनच दाखवेल. आजचा रविवार आहे तसंही, जिथे माझे वडील शिक्षक होते. खेळण्यांचे बरेच दुकान आहे. हॅलो, इकडे आहे लहान मुलांचे वेगवेगळे खेळ आहेत ना, आकाश पाळणा, उड्या मारायचं, काय काय ते सगळे या भागात. तिकडे गेलात की आमच्या घरचं आणखी थांबलेत. छानपैकी तुम्हाला तिकडे बाहेर काही खायचं नसेल तर इकडे आत यात्रेमध्ये चायनीज सुद्धा आजकाल मिळतं. लहान मुलांची गर्दीच गर्दी आहे या भागात. हे बघा इकडे, त्यानंतर इथे ते गोल फिरतं ते हेही आहे खरं. इथे बघा आकाश पाळणा आहे, सुरू झालेला आहे. छान वाटतो ना हे, म्हणजे बसा पण थोडं खबरदारीनेच बसा. त्यानंतर हा मोठा बलून आहे आणि त्यात घसरगुंडीसारखं वर जाऊन खाली येता येतं, हे सगळं आहे. आता इथनं आम्ही बाहेर जाऊ साईड.
आपण विदर्भातील buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सुपो पळशी येथे आहोत. तर आपण सुपो पळशीच्या अगदी प्रसिद्ध अशा सुपो महाराजांच्या यात्रेचे दर्शन घेतले आणि सध्या मी सुंदरशा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये येऊन पोहोचलो आहे. ही शाळा खरं तर माझे वडील याच शाळेमध्ये शिक्षक होते, शिकवायचे, तर म्हणून मी इकडे आलो आहे. ही ती शाळा आहे जिल्हा परिषदेची, सुंदर अशी. मोतीराम पांडुरंग वानखडे असं माझ्या वडिलांचं नाव होतं. ते शिक्षक होते इथे, मास्तर होते आणि आई मास्तरीनबाई. 1979 ते 89 I think 10 ते 11 वर्ष तिकडे होते. सो ही ती शाळाही पाहिली आपण, यात्रा दर्शनही केलं. तर मला खात्री आहे की तुम्हाला हे यात्रा दर्शन नक्की आवडलं असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.